काल्डा कॉर्नर ते सौजन्य नगर, कुशल नगर, पंचशील नगर, आर्यन नगर, विष्णुनगर, न्यू शांती कॉलनी ते कडा ऑफिस असा 15 मीटर रस्ता रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज परिसरातील नागरिकांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून या पत्रकार परिषदेच्या माध्यमाने गंभीर स्वरूपाचे आरोप केले असून प्रस्तावित रस्ता डावलून नवीन रस्ता तयार करण्याचा घाट प्रशासनाने घातल्याचाही स्थानिकांचे म्हणणे आहे.
2007 मार्च 2024ला जो विकास आराखडा प्रस्तावित करण्यात आला आहे, त्यात आमचा इथला जो DP road आहे तो कॅन्सल केलेला दाखवला आणि 8 ऑगस्ट 2024ला जे परत दुरुस्त आराखडा जो मंजूर झाला आहे त्यात आमचा रस्ता दाखवलेला आहे. तर या रस्त्यात एकूण जवळजवळ 700 ते 750 घरं बाधित होत आहे. तर आमची ही मनस्पूर्वक मागणी आहे की हा रस्ता रद्द करण्यात यावा, कारण याच्यापासून जर म्हटलं तर जालना रोड जवळ आहे, शिवाय त्रिमूर्ती चौक ते गजानन मंदिर हाही रस्ता जवळ आहे. त्यामुळे या रस्त्याची शक्यतो गरज नसेल तर हा रस्ता कॅन्सलच करण्यात यावा, ही आमची समस्त नागरिकांची मागणी आहे.
आता जो नवीन सरकवलेला आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 400 ते 450 लोक बाधित होऊ लागले आणि याच्या आधी जो रोड झालेला आहे 2002 प्रमाणे त्याच्यामध्ये 180 ते 190 लोक बाधित होऊ लागले.
व्यवहार झाला, काही चर्चा झाली का?
झालेलं आमचा मग तिथून अजून आमचं उत्तर आलं नाही, फक्त हेअरिंग झालेली आहे.
काय उत्तर आलं?
त्यांनी आमचं म्हणणं ऐकलेलं आहे. आम्ही त्यांना ती विशेष मागणी केलेली आहे मुंबईमध्ये का आम्हाला तो रोड कायमस्वरूपी तुम्ही तो रद्द करून द्या, जसं तुम्ही 7 मार्च 2024ला तो रद्द केला होता आमच्या कॉलनीमधून.
या.